मागील अकरा वर्षामध्ये पुणे शहरातील समस्त नागरिक बंधू भगिनींनी अर्थात मतदारांनी भाजपला भरभरून दिलेला आहे. या दहा वर्षामध्ये म्हणजे साधारणतः तीन लोकसभा झाल्या, तीन विधानसभा झाल्या, तिन्ही वेळेला लोकसभेचा खासदार, आताचे खासदार तर देशाचे राज्य नागरी उड्डयन राज्यमंत्री, त्याचबरोबर मागच्या तीन विधानसभेमध्ये आठ, सहा आणि पुन्हा सहा आमदार दिलेत. सतरा नंतर शंभर नगरसेवक या भाजपला देऊन सुद्धा भाजपला पुणे शहराचा विकास करता आलेला नाही. पुणे शहरामध्ये आता अलीकडच्या काळात वाढलेली एकूण कोयता गँग, त्याचबरोबर ट्रॅफिक जामची समस्या, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे, संताप आहे. आणि मग ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याच्या ऐवजी जाती धर्माच्यावर घेऊन जायची अशा प्रकारचा अजेंडा भाजपने रचलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यसभेच्या खासदार सौ मेधाताई कुलकर्णी, ज्या पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सुद्धा होत्या, कोथरूडच्या आमदार सुद्धा होत्या, त्या सातत्याने कुठल्या प्रकारचा विकासाचा मुद्दा न नेता धार्मिक वाद कसा वाढेल, कधी कुठेतरी जाऊन दर्ग्याच्या ठिकाणी जाऊन उभं राहणे, कुठेतरी मस्जिदच्या ठिकाणी जाऊन उभं राहणे आणि सातत्याने हिंदू मुसलमान वाद कसे होतील यासाठीचा प्री प्लॅन सातत्याने त्यांचा प्रयत्न चालू असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून सारसबाग या ठिकाणी त्यांनी आयुक्तांना ती बाग बंद करायला लावली. कारण होतं परवा बकरी ईद, त्या बकरी ईदच्या नंतर साधारणतः मुस्लिम बांधव मागची शंभर वर्ष आले, म्हणजे पुण्यातले नाही का वेगवेगळे गार्डन्स असतील, खास करून सारसबाग असेल, याच्यानंतर साधारण रमजान ईद आणि बकरी ईद नंतर दुसऱ्या दिवशी तिथं कुटुंबासमवेत येतात, काही क्षण घालवतात आणि एकूणच त्या ठिकाणी सण साजरा करण्याचा प्रयत्न करतात. पण मेधाताई कुलकर्णींनी आयुक्तांना पत्र देऊन या ठिकाणी मटण मांस खाल्लं जाईल अशा प्रकारची भीती निर्माण करून ते गार्डन बंद पडायला लावलं आणि एकूणच मुस्लिम समुदायाला हा संदेश दिला की हे शहर आणि हे राज्य तुमचं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा सगळा चुकीचा जे चाललेला जे काही आकांड तांडव आहे ते मेधाताईंनी आणि भाजपने थांबवावं. आता तरी पुणेकरांनी आणि महाराष्ट्रातील नागरिकांनी भाजपची नियत आणि नीतिमत्ता तपासून घेण्याची गरज आहे. काम, विकास आणि एकूणच या सगळ्या गोष्टीवर मतं मागितली तर काय अडचण नाही, पण हिंदू मुसलमान करून काही चालणार नाही. मुस्लिम बांधव इतकी वर्ष सारसबागेमध्ये येतात, तिथं कधी ते नॉनव्हेज खात नाहीत, पण दुर्दैवाने मेधाताईंना अशा प्रकारचं भांडण लावण्यामध्ये इंटरेस्ट दिसतोय. त्याच्यामुळे भाजप यांनी, देवेंद्रजी फडणवीस यांनी या बाबतीत पुणेकरांसमोर आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांसमोर खुलासा द्यावा ही माझी पुणेकरांच्या वतीने विनंती आहे.